मयूर सर पण किती सांगता मला
नाही रे, हात दुखता ना, हात दुखून आहे ना. बिल तर काय झालं, जाऊ दे, काय तुला सांगतो थांब. एवढं फिटिंग होते.
जयकिरण प्रभाजी शैक्षणिक आणि सामाजिक संस्था संचलित न्यू इंग्लिश मिडीयम स्कूल येथे आज आषाढी वारी निमित्त वारकरी दिंडीचं आयोजन करण्यात आलं. या दिंडीचं उद्घाटन संस्थेचे उपाध्यक्ष गिरीश कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आलं. दिंडीत विद्यार्थ्यांनी वारकरी पोशाख परिधान करून टाळ मृदुंगाच्या गजरात जय हरीचा जयघोष करत परिसरातील चिंतामणी कॉलनी, आदर्श कॉलनी, जय किसान कॉलनी, लक्ष्मीबाई वाघ नगरमार्गे जात वातावरण भक्तिमय केलं. दिंडीत विद्यार्थ्यांनी महाराणा प्रताप चौकात मुकनाट्य झाडे वाचवा लेझिम गरबाचं सादरीकरण केलं. दिंडीत पाणी वाचवा, प्लास्टिकचा वापर टाळा, झाडे लावा, झाडे जगवा, बेटी बचाव अशा घोषणा वाक्यांच्या फलकांनी सामाजिक संदेश देखील दिला. या सर्व कार्यक्रमाचं संस्थेचे अध्यक्ष दिनेश बोथरा, उपाध्यक्ष गिरीश कुलकर्णी, सचिव जीवन जैन, सहसचिव संजय बडोला, खजिनदार Jagdish Khiloshiya, school committee chairman Lalchand Keswani, school committee सचिव रितेश ललवानी आणि सर्व संचालक मंडळ यांनी कौतुक केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्राचार्य संजय पुजारी, अतुल चित्ते, पुष्पलता पाटील, सचिन करंदीकर, स्वप्नील पाटील, अविनाश कोठावदे, सूर्यकांत देवराज, प्रतीक्षा पाटील, अश्विनी जळतकर, प्रियंका बोठिया तसंच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
श्रेयस मॅटर का काय?
थांब सांग. आणि तर ऐकण्यात आलं माझं.
कशाचं? माझं काय? माझं आहे का? काय
सांगतो ना तुला, थांब.
सांगा पहिले.
विठ्ठल विठ्ठल ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. विठ्ठल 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 विठ्ठल.